हिंस्त्र प्राण्यांच्या शिकारीचे थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच धुमाकूळ घालत असतात. युजर्स मोठ्या आतुरतेने अशा व्हिडिओंची वाट पाहत असतात. सध्या असाच एक चित्तथरारक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यात एका बिबट्याच्या हातून हरणांचा कळप थोडक्यात निसटल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हायरल व्हिडिओ रात्रीच्या अंधारात जंगलातील एका तलावाजवळचा आहे. आपली भूक भागवण्यासाठी बिबट्या शिकारीच्या शोधात असतो आणि त्याची नजर तळ्याजवळ पाणी पिण्यासाठी आलेल्या हरणांच्या कळपावर पडते. बिबट्या अत्यंत चाणाक्षपणे डावपेच आखून दबा धरून कळपाजवळ पोहोचतो. अखेरीस बिबट्या अचानक वेगवान हल्ला करण्यासाठी कळपाच्या दिशेने धाव घेतो. मात्र आपला जीव धोक्यात असल्याचे समजताच हरणांचा तो कळपही जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं पळू लागतो. बिबट्या जीव तोडून त्यांच्या मागे धावतो, पण हरणांच्या या कळपाने तलावाच्या पाण्यात उडी मारून स्वतःचे प्राण वाचवले. एका बाजूला आपली भूक भागवण्यासाठी बिबट्याची धडपड आणि दुसऱ्या बाजूला हरणांची जीव वाचवण्यासाठीची यशस्वी धाव, असा हा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून युजर्सना हा रोमांचक क्षण पाहताना खूप मजा येत आहे.